गेलं की
तुझ्या बापाने गावतानी ससा पकडलेला का?
मग कशाने पकडतात?
काय स्पायडर चले ससा पकडायला दुसरं काम धंदे नाही का? सगळा पाय भरवलाय. चल तुझ्या आई नुसती चिकरत लोळवलं.
मग कशाने पकडतात? काय लागा पडलो तुझ्यामुळे पडलोय माहितीये का?
ससा पकडून काय करणार रे तू?
तुला काय माहित आहे, एक ससा नर आणि मादी घेतली ना तिला पिल्लू झाली ना लय लांब माग जातात.
हा एक ससा, एक नर आणि एक मादी. काय पिलं इकत बसलाय?
असू द्या. अरे बरं ती जाऊ दे राम्या, ती प्रताप तर सांगितलंस का मामाला? प्रताप लय उडतोय ती.
अरे उडू दे की, किती उडणार आहे बरं उडून उडून. हा बरं ते सोड, आपली चिकार गँग कुठे? बरं त्या अख्याला कसं सासरोडीला जाऊन बसली ती, काय यायचं नाव घेईना बरं का?
अरे नाही, मगाशी येताना वावरात दिसले की मला, मेवण्याला घेऊन आले.
आला वय?
हो येतो म्हटला मेवण्याला सोडून.
<laughs> एवढा रागा रागत गेलं तर मला नव्हतं वाटलं एवढ्या लवकर येईल. आणि पिळ्याची अंगठी घेतल्याशिवाय तर काय येत नसते.
हा पिळायची आणि अंगठी.
हा मग
अरे गेले त्या कपड्यावर रिटर्न आले आणि गिफ्ट म्हणून ती मेवून आले.
काय बोलतो?
हो तर
सगळा पाय भरून ठेवला गेला.
बघ की लागा सगळं बरं आले.
येतो म्हणले का आख्या पण?
आलीच बघ, आलीच बघ, आलीच बघ, आलीच बघ.
हाय हाय हाय, जिथं हाय अजून मी.
हाय वय.
सर तिकडं अगा गा लय घाण केली हो इथं.
बस बस सगळा भरवलाय.
काय इकडे घेताय माळाव?
ससं पकडायला तू.
तसेच काय करणार तू?
हे काय करण, काय करणार सासूचं?
अरे एक नर आणि एक मादी घेतली ना, पिल्ल झाली ना लय माग जात्यात.
हा
हा
तुझं काय असतं का यायला?
विकायच्यात होय मला.
एक नर आणि एक मादी, ती काय येडा करतो.
बरं ऐक की,
हा
ही कधी आलं विचार गावात चाललंय बरं.
गावात काय चाललंय?
अरे तुला सांगायचं राहिलो, वैशीनं चिठ्ठी पाठवली रुपी बशी.
काय बोलतो
अरे हो तर माझ्याने घेतली नाही.
अरे हे कसं झालं माहितीये का? हे बघ, केळला केळ आणि म्हणून तपळ.
तेवढं आहे का? बरं ते जाऊ दे, बाकीचं काय चाललंय का नाही गावात?
हा काय बघ निवांत. तुझं कसं झालं दोंड्याचं?
झालं बरं झालं, धोंडा झालं बरं झालं.
आणि
पिळ्याची अंगठी भेटली का?
भेटली काय हो?
<laughs> अरे काय पिळायची नाही, पितळ्याचे अंगठे.
काय बोलतो? नाही लका सासऱ्यानं मला नेऊन आणली तिथं.
लागा तुझे, लागा तू सासरवड लईच किडे खाऊन निघली.
मग ते जाऊ दे. ए तुझं कुठं आलं तुझं वैशीच?
गपला का?
काय झालं?
अरे
काय आलं?
काय काय
मला सामान घ्यायचं राव.
अजून अजून सामान
हाय लय सामानच घ्यायचं ना.
ह्याला बघ तसलं सामान नाही, किराणा मला सामान. मंद जाऊ का नाही?
तसं सांग की का जातो काय जातो,
जातो ना मला बायकोले मारण.
जातो,
आम्हाला बी यायचंय. चल ह्याच्या नादाला आलो इकडे सस पकडायला.
ए ए
चल
चल
चल चल चल
चल आपण जाऊ.
की जाऊ.
चल जाऊ.
ससं बी गेलं, सगळंच गेलं.
हा पकड तसं आता एवढं माळावरच.
आणि सस
चल कुठं तर ऐकतो ना आधार लागतो. थांब थांब काटा गुस्सा.
सस बघ दिसतात का? सस आता इथे ठेवले तर घरी स्पायडर आहे की सस कायला पकडतो?
वैशू काय करते?
आली होय तू?
हा.
अगं शेताचं बिल बनवत होते, सामान आणायचंय थोडं.
अगं ते काल काय झालं?
ते सोड, राम्या काय बोलला?
बोल. ते हुकलेले आहे अगं, त्याने चिठ्ठीच नाही घेतली बावट.
राम्याने चिठ्ठी नाही घेतली?
नाही घेतली.
तू खरं गेली होती का त्याच्याकडं?
तुला काय वाटते? तू एवढं सांगितलं म्हणलं नाही जाणार का मी? गेले होते.
राम्याने चिठ्ठी नाही घेतली हे शक्य नाही ग.
खरंच नाही घेतली. तर अगं तुला कसं सांगू, काल गेले मी तर मला म्हणते जिने चिठ्ठी दिली ना तिलाच पाठव चिठ्ठी घेऊन. आता तुला बोलवलं त्याने.
असं बोलला राम्या? जिने चिठ्ठी दिली तिलाच पाठव.
पाठव. हा.
चल चल तर येऊ गावात जाऊ.
कुठं? आता तू चिठ्ठी देणार का त्याला?
हो मीच देते त्याला चिठ्ठी.
वैशू तिकडे बसलं, चल तिकडं.
लाव चल.
ऐक त्या प्रतापच्या मनावर घेऊ नको, मी बघतो आता आलो काय.
खाऊन काढले होय तो क्या आवाज वाले.
गे बाई.
वेव्या
हा
राम्या उशलला का?
ये
जाऊ का मी? जातो मी बरं.
ये थांबे थांब.
हे नाही बघ,
अय राम्या, चिठ्ठी का नाही घेतली रे?
चिट्टी गेला तो काय मेडिकल वाला आहे काय?
हे you uneducated, शांत बस, मध्ये बोल नकोस.
Thank you thank you.
ए अक्क्या गप की जरा.
ए ए एज्युकेटेड.
हे राम्या.
ए भवानी, तू कशाला बोलते का? गप की जरा.
हा की नाही?
काय?
अय चल बाजूला चला. तू जरा बावळट आहे का राम? तुला एवढं पण कळत नाही. ठेव.
बघ इकडं चिट्टी.
ए अरे ए आके,
ए थांब, मी वाचतो.
अरे पण
या की
ए थांब थांब.
ती कुट्टर तसलं म्हणली मला, मी वाचतो.
हे साप, हे साप, हे साप,
अरे
ए जा
हे साप, हे साप.
याला का दे की.
ए,
नसू दे. ए, थांब ए.
ए आके,
इकडे ये, मी वाचतो. थांबा थांबा.
थांबा थांबा, बोट टिकू
अगं बाया
चल वाच वाच.
दे, बोट टिकू दे.
ए अरे दिकीला का आके?
थांबा. ए अडत करू नको, आम्हाला बघायचं काय ते.
ए तू गप बस.
ए, अरे मुस्काडीन बर का.
हा, ते मला तसलं एज्युकेटर वाले शिवाय दिली तिनं, वाचायचंय मला.
Thank you बोलला की पण तू
थांब की
ए वय.
गला का ना गा.
ए तू गप बस कर, तू गप की.
थांब की, वाचतोय.
हा वाच वाच.
गांडूळ खत एक ट्रॅक्टर खालच्या वावर, 4 पोती खत, 4 खुरपी, 8 घमेली, 1 कुदाळ, 2 फावड. हा फावड. राम्या अरे काय
रम्या कधीपासून सुरू केलं बाबा ही?
अयो
अय थांब. आणि एक गाय छाप आणि 2 चुना पुढे.
ए, अरे तू दुकान उघडलंस काही?
तेवढंच राहिलं होतं.
दुकान उघडलंस?
गपला का?
आई ग, अयो मी जातो लागा, मला नाही सण व्हायचे बाळ तुझं प्रेमपत्र.
प्रेमपत्र.
जातो
आता ह्याला काय करू धर.
केले.
अयो
अरे स्वतःला का राजा समजतोस काय?
बया. ए जा रे
सांग की काहीतरी इकडं आख्या मूड गेलाय.
चार चा
काकी, आज स्पेशल चहा द्या, राम्याचा पोपट झालाय.
पोपट पोपटच
नाही तुमच्यासारखा ससा होऊ दे सकाळचा.
या की. बर आख्या ऐकी लगा लय लगा हे होते करमन झाले लगा.
काय होतंय?
जाऊ कुठेतरी फिराय.
हाला का?
अय लका, अय हावऱ्या थांब. अय
वजन करून घेतो का?
ऐक ना, जाऊ आपण लका ना.
पिवडी
आता ना सासवडात गेलतो ना पुण्याला, असलं बघायला आहे ना, पिक्चरचे थिएटर आहेत, ते नाद्या बिद्या आहेत नाही का, आणि ते बागा बिगाचं बनलंय, ते सारस बाग लय फेमस आहे तिथं माहिती का.
होय
जाऊ आपण आणि हाय जाऊ तिकडं बी.
हा जाऊ.
पिक्चरला पुरी असतात का?
जिथं इथं कसं रे येऊ पाचशे असते असते
<laughs> असते सगळं असते.
होय.
हा हाणतात पण तिथं.
बरं ऐक ऐक, ते सगळं झालं, ह्याचं नानाचं काय
चहा घेऊन घे.
हा लागा.
नाना देऊ टांग तो नको आता ह्याच नाटक करू काय वेळ मागच्या वेळेस पण तुलाच मांडला होता तो.
अरे सोडणार ना ना,
सांगायचंच नाही, गप निघून जायचं.
हा ऐक, असं पण तू जातो ना पेपर द्यायला, नापासून येतोय ना पेपर द्यायला गेलो म्हण आणि नापासून ये.
तुमचं काय नाही, माझे लागणार आहेत.
लागू दे ना एक दिवस. रामेच्या
एक काम कर, हो तुझं सकाळी ये, आख्याचं काम आहे म्हणून सांग.
हा
नाही नाही राम्याचं सांग का माहिती का, राम्या सांगितलं की पप्पा तुझं ही करत लक्षात ठेव.
हा हा, रामेश रामेश.
माही ना म्हणायचं की आलो तिथं आणि पार्टी बिर्टी आहे म्हणून सांग आणि 7 वाजता
म्हणजे मला वावून टाकलाय.
सकाळी ये संध्याकाळी ये, आणि पैसे कोण देणार?
बरं ऐक ते जाऊ दे. हा पैशाचं तू द्या.
हा
ए आपणच
मागच्या वेळेस आठव आम्ही
भाव आहे का नाही, भाव आहे का
परत
दोघांनी दिलं तर,
नाही?
मागच्या वेळेस कोणी केलं ते?
मागच्या वेळेस आम्ही दोघांनी दिलं तर.
आपल्यावर नाही बिल पडायचं, आपणच देत मग.
ए बरं राहू दे मग, नाही देणार ना तू देणार आहे का? नाही ना, मोदका पुण्यातच आहे.
हा एकच नंबर.
मोदक्याला टाकू आपण. बरं घ्या.
हे बघ आके चिट्टी
चिट्टीचं काय दाखवते सारखं.
कशाला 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 त्याच्या जखमावरती मीठ चोळताय?
गांडूळ खत.
मी हाय राम
रम्या नको, राम्या ते जाऊ दे काय राम्या ते जाऊ दे.
तू हाय तू हाय तू हाय बाबा, तू हाय म्हणतो आम्ही हाय.
ते एक खताची टॉयली मी टाकेन.
गांडूळ मी देतो, गांडूळ मी देतो राम्या.
ए मी 2 खुरपी.
आणि थांबा काकी, तुम्ही गायच्या पण चुना पुढे द्या.
अयो गांड.
चहा पिऊ का नको आता मला सांग, जाऊ मी.
पी पी उरक पडतं आता लगेच निघू बघू तिकडं आणि जाऊ.
ए यार थांब की,
माझा चहा बी संपला.
घेतलास का तर आता?
संपलं त्यातलं, द्यायचं का अजून? बघ तू यो पिऊ देतो का नाही आता हे तरी.
ठेव संपलाय, निघू. P P P P P. काकी आव्या बिल देणार आज.
हा हा
लय बिल झालंय.
आव्या ह्यावेळेस बिल तू द्यायचे, मागच्या वेळेस आम्ही दिलंय, बिल तू द्यायचे यावेळेस. नाही तर चहा संपलाय.
कधी दिलो तू?
चल मग काकी सोडू नका आला.
लाईन बघ माझी किती.
हा
चल चल. अरे राम्या चिट्टी
ए आई दिकीला का पैसे पैसे नाहीत लागा माझ्याकडे.
मरू दे तिच्या आईला गांडूळ.
आख्या पैसे नाहीत लागा आख्या.
चिट्टी की की पण चिट्टी त्याला घेऊन बिल दे. काकी भांडी घासून का त्याकडनं?
काकी पुढच्या टाइमला देतो मी.
बिल लय झालंय.
हो देतो देतो नक्की देतो.